नमस्कार बारामती ॲग्रो टीम, मी रवी असे माझ्या गोठ्यात आलेला अनुभव तुम्हाला शेअर करण्याचा प्रयत्न करत आहे, जेणेकरून नवीन जे शेतकरी त्यांना पण गाभण काळात त्याचा रिझल्ट भेटू शकतो चांगल्या प्रकारे. तर माझी एक चौथ्या वेताला गाई खाली व्हायला होती. साधारण तिचं मागच्या वेतामध्ये मी 34-35 लिटर दूध काढलेलं आहे. तर मी तिला बारामती ॲग्रोचं 8व्या महिन्यापर्यंत गर्भिणी म्हणून जे फीड येतं ते दिलं आणि 9व्या महिन्यामध्ये तिला साधारण जे तुमचं बारामती ॲग्रोचं जे नवीन प्रोडक्ट आहे गर्भिणी ट्रान्झॅक्शन गर्भिणी 30 तर ते दिलं. साधारण सकाळी 2 किलो आणि संध्याकाळी 2 किलो अशा प्रकारे तिला मी ते 9व्या महिन्यात चालू होतं. तर आता साधारण कालच गाई खाली झालेली आहे. तर समोर बघू शकता तुम्ही की काल गाई खाली झाली तेव्हा मला पण गोठ्यामध्ये समजलं नाही का गाई कधी खाली झाली. आणि समोर बघू शकता ही गाई आणि तिला कुठल्याही कंपनीचं मी एक्स्ट्रा काही दिलेलं नाही आहे. फक्त चांगल्या प्रकारचा मुरघास, चांगल्या प्रकारचा कोरडा चारा, गव्हाचा भुसा वगैरे आणि फक्त पशुखाद्य अशा प्रकारे तिचं मॅनेजमेंट केलं आणि मला अतिशय उत्तम रिझल्ट आला. काल या गाईने साधारण एक 40 किलोचं एक नर वासरू दिलं आणि त्याच्यावरती एक 2 तासांनी, 1.5 ते 2 तासांनी एक साधारण 43 किलोची एक कालवड दिली. असे दोन वासरे काल या गाईने दिलेले आपल्याला. आणि साधारण एक 2 ते 3 तासामध्येच साधारण जार पण पडलेला आहे आणि एक पुन्हा 1-1.5 तासाच्या कालावधीनंतर पुन्हा दुसरा जार खाली पडलेला आहे. तर आणि बघू शकता तुम्ही गाई. तर हिला कुठल्याही प्रकारचं त्याच्यानंतर मी काही इंजेक्शन वगैरे काही मारलेलं नाही आहे आणि ती व्यवस्थित प्रकारे चारा पण उचलते आणि फीड पण खाऊ राहिली. म्हणजे नमस्कार बारामती ॲग्रो टीम, समोर बघू शकता तुम्ही हे ते दोन वासरे की काल त्यांनी जन्म घेतलेला आहे. हे एक असेल आणि हे एक असेल. बघू शकता एकदम ॲक्टिव्ह आणि गुटगुटीत वाढ झालेली आहे यांची. साधारण समोर जसं असलं हे वासरू, याचं वजन साधारण 43 किलोपर्यंत आहे आणि हे जे एक वासरू आहे तर याचं वजन साधारण 39 ते 40 किलोच्या दरम्यान.